नेत्याचं नाव बदलल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान ही आदित्य ठाकरेंनी चर्चा फेटाळून लावली आहे. ही चर्चा अफवा असून अफवांवर विश्वास ठेवू नये अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. 22 आमदार दुसऱ्या गटात जात आहेत असंही ऐकलं होतं असं म्हणत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय.
अनेक वेगळ्या बातम्या अनेक वेगळ्या आहेत. 22 आमदार कुठच्या तरी गटातून दुसरीकडे जातात असं पण ऐकलं. बिलकुल नाही, बिलकुल नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका.
दरम्यान आदित्य ठाकरेंना पडलेलं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही असं प्रत्युत्तर भाजपा आमदार परिणय फुके यांनी दिलंय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे आमदार परिणय फुके आहेत. सर, काय सांगाल, आदित्य ठाकरेंनी नुकताच एक आरोप केला की 22 आमदार फुटणार आहेत, काय सांगाल?
मला असं वाटतं दिवस रात्र जो व्यक्ती जे विचार करत असतो ते स्वप्न त्याला पडतात आणि मला असं वाटतं की आदित्य ठाकरेंना आता दिवसासुद्धा स्वप्न पडायला लागले की शिवसेनेचे काही आमदार फुटतील, राज्य सरकारमध्ये महायुतीमध्ये भांडणं होणार, राज्य सरकार परत कोसळणार किंवा या प्रकारचे स्वप्न ते मला असं वाटतं बघायला लागले आणि या सगळं त्यांचं मला असं वाटतं हे सगळे स्वप्न त्यांचे भंग होतील, कारण शिवसेना आज मजबूतीने एकनाथ शिंदे साहेबांसोबत उभी आहे, माननीय फडणवीस साहेबांसोबत उभी आहे. आज शिवसेना जी खरी शिवसेना आहे, जी हिंदुत्ववाली शिवसेना आहे, जी हिंदुत्ववादी शिवसेना आहे, जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, ती आज भारतीय जनता पार्टीसोबत युतीमध्ये आहे, या सरकारमध्ये आहे आणि या सरकारमध्ये ही शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत चांगलं काम करत आहे, महाराष्ट्राला प्रगतीकडे नेत आहे. आणि मला असं वाटतं आदित्य ठाकरेजींनी आता स्वप्न बघणं बंद केले पाहिजे, कारण त्याचा मोठा स्वप्नभंग होणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह मी तुषार रुपनवर, न्यूज 18 लोकमत, नागपूर.